नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस खूप खास आहे आणि काल मी दाखवलं होतं की मी खरसुंडीच्या देवाला यात्रेला गेले आहे आणि तिथून मी इकडे मामांच्या घरी आम्ही आलो होतो आणि मामांच्या शेतामध्ये खूप साऱ्या भाज्या आहेत. तर ती भाजी काढून घेण्यासाठी मी शेतात आले होते. तर आपल्या शेतातील ना ताजी हिरवीगार ऑर्गॅनिक भाजी काढणार आहोत. आता गावाकडचं हे वातावरण एक मनाला एक वेगळी शांतता देतं. शहरात आपण रोज बाजारातून भाजी आणतो, पण त्या भाज्यांवर किती केमिकल फवारलेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं. पण आपल्या शेतातील भाजी मात्र पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने उगवलेली असते. त्याच्यावर कोणतेही फवारे वगैरे नसतात. सगळ्या खूप छान वांग्याची झाडं वगैरे आलेली आहेत. आपल्या शेतातील मेथी किती ताजी आणि हिरवीगार दिसते ना. आणि इथे आपले हे वांगी आहेत एकदम फ्रेश, कोणताही फवारा नाही. आता हे फवारा नसल्यामुळे काही वांगी किडके असतात, पण आपण किडकं वांगं साईडला काढून ठेवतो. पण केमिकल खाण्यापेक्षा हे किडकं वांगं एखादं साईडला काढलेलं खूप चांगलं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतं. एखादा फवारा मारून ते आपल्या पोटात विष घालण्यापेक्षा हे एक एखादं किडकं वांगं साईडला काढून भाजी बनवली तर किती छान. फक्त शेणखत आणि सेंद्रिय खत वापरून ही पिकं वाढवलेली आहेत. म्हणूनच आपल्या घरातल्यांना, लहान मुलांना ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी ही भाजी खूप पौष्टिक आणि सुरक्षित आहे. भाजी काढताना एक वेगळाच आनंद मिळतो. स्वतःच्या हाताने लावलेले बी, त्याची रोपं आणि आता अशी भरभरून आलेली पिकं बघून मन किती आनंदी होत असतं ना. हे बघा, आपण ही भा ताजी भाजी काढताना काढायला तर सुरुवात केलेली आहे. आता इथं टोमॅटो आहेत, वांगी काढून घेतली, टोमॅटो पण काढले आणि ही आहे मेथीची हिरवीगार भाजी. आणि मेथीच्या भाजीमध्येच ना इकडं चाकवत आहे आणि ऑर्गॅनिक आपली मोहरी पण आहे. आता मोहरी वगैरे बघा किती छान आलेली आहे. आता थोडासा शेतामध्ये ना पाणी दिल्यामुळे ना चिखल झाला आहे, पण चिखल असल्यामुळे थोडंसं आपल्या भाजीला माती लागलेली आहे. आता ती काय नंतर आपण धुता येईल, पण ऑर्गॅनिक भाजी अशी खायला मिळेल का आपल्याला शहरात गेल्यावरती? तर नाही. हे फक्त हे जे सुख आहे ना ते फक्त आपल्याला गावाकडे, आपल्या शेतामध्ये इथेच फक्त पाहायला मिळत असतं आणि सुख घ्यायला मिळत असतं. शहरामध्ये खूप भाज्या मिळतात, पण त्याच्यावर खूप केमिकल असतात आणि खूप खराब झालेल्या पण भाज्या असतात. पण ह्या बघा किती स्वच्छ आणि फ्रेश भाज्या आहेत. तर नैसर्गिक शेती ही फक्त आरोग्यासाठी नाही तर आपल्या पर्यावरणासाठी खूप महत्त्वाची आहे. मातीची सुपीकता टिकवण्यासाठी आणि पुढच्या पिढ्यांसाठी सुरक्षित अन्न तयार करण्यासाठी सगळ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळायला हवं. तुम्हाला असा गावाकडचा नैसर्गिक जीवनशैलीचा अनुभव घ्यायला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन. तर हे पहा, इथं शेवग्याच्या शेंगा वगैरे पण मी काढल्या. आता शेवग्याची शेंगा काढताना माझी हालत खूप बेकार झाली, कारण ही जी काठी आहे ना ती खूप जड होती आणि मला अजिबात उचलत नव्हती. तरीही तसाच प्रयत्न करून मी शेवग्याच्या शेंगा काढल्या, पण शेवटी माझ्याकडून एक फांदी तुटली आणि ती फांदी खूप मोठी तुटली, त्याला खूप फुलं लागलेली होती आणि शेंगा पण होत्या भरपूर, पण त्या छोट्या होत्या. बघा आता तुम्ही, काठी खूपच जड होती, एवढी जड होती की मला ती झेपत पण नव्हती. आणि इकडे हा बघा हिरवागार आपला गहू आहे आणि ह्या गव्हामध्ये दोन प्रकारचा गहू आहे. साधा एक आहे आपल्या चपातीला, हा आहे आपल्या चपातीला जे आपण वापरतो ना गहू तो आहे, आणि दुसरा जो आहे तो खपली, हा खपली गहू आहे. खपली गहू म्हणजे जी लोकं बॉडी बिल्डिंग वगैरे करतात ना त्यांच्यासाठी हा खूप गहू महत्त्वाचा असतो. आणि जी पारंपरिक खीर आहे ना त्या खिरीसाठी हा गहू वापरतात. नंतर मग आम्ही दोघे जावा जावा शेतातली भाजी वगैरे काढून आलो आणि फायनली घरी पोचलो. तर अंधार खूप पडला होता. आता घराजवळच एक हॉटेल झालं आहे छोटंसं, तिथं वडापाव वगैरे मिळतात. मग सगळ्यांनी आम्ही मिळून वडापाव एन्जॉय केला. आणि कसं वाटतं तुम्हाला हे गावाकडचं वातावरण, इथलं निसर्ग सौंदर्य कसं वाटतंय बघा ना. सर्वांनी मिळून आम्ही छान वडापाव खाल्ला आणि एकदम गरम गरम त्या काकूंनी आम्हाला करून दिला होता. सर्वांनी आता घरी गेलो, वडापाव खाल्ला आणि घरी आलो. आणि जी भाजी तुम्हाला म्हटलं होतं की नाही माती लागली, ती सर्व भाजी मी इथं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली, त्याची माती निघाली. बघा किती छान इथं वातावरण आहे. केळीची वगैरे पण झाडं लावलेली आहेत मावशींनी. बघा ही फ्रेश आणि ताजी कोथिंबीर आता आपल्याला खाण्यासाठी रेडी आहे. तर आता मी ही घेऊन येणार आहे पुण्याला येताना. तर आता भाजी वगैरे धुवून झाली आणि आता तयारी सुरू झाली आमची निघायची. तर घरी आलो आणि सर्वांचे आशीर्वाद वगैरे घेतले. आता आम्ही जे इथून सामान घेतलेलं आहे ते सर्व आता गाडीमध्ये ठेवलं आम्ही. आणि आता गावाकडे जायचं म्हणजे गावाकडून पुण्याला निघायचं. आता माझ्याकडे तुळशीचं झाड नव्हतं म्हणून जाता जाता मला तुळशीच्या झाडाच्या मंजुळ्या थोड्याशा घेतल्या, कारण गेल्यावरती म्हटलं कुंडीत टाकायच्या. आता हे आहेत माझ्या सासूबाईंचे आई वडील, त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांना पुण्याला या म्हणून सांगितलं आणि सगळ्यांचं हसत खेळत सगळ्यांचं निरोप घेतला. आणि चला मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझे गावाकडचे ब्लॉग कसे वाटतात, कसं तुम्हाला म्हणजे माझ्या ब्लॉगमधून तुम्हीही अनुभवा. चला भेटूया नेक्स्ट.